तो खरा वाटला, anirudhha deshmukh खरा वाटला पाहिजे की लोकांनी त्याला शिव्या घातल्या पाहिजे.
बर. तुम्ही आता नाव काढलंच आहे तर मी त्या सिरियलकडे वळते.
<laughs>
तब्बल पाच वर्ष ही सिरियल चालली, तर ते कॅरेक्टर जे आहे anirudhha deshmukh आणि तुम्ही ह्याच्यामध्ये किती साम्य आहे? तुम्हाला ते कॅरेक्टर करण्यासाठी किती अ, मेहनत घ्यावी लागली आणि काय सांगाल त्या मालिकेविषयी?
anirudhha deshmukh आणि माझ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
ते मला आल्यावरच खरं तर कळलंय.
मा पण मी ना जोपर्यंत सिरियल चालू होती तोपर्यंत मी जगाला सांगत होतो की मीच अनिरुद्ध आहे.
हां.
माझा स्वभाव अनिरुद्ध अनिरुद्ध सारखाच आहे. मला अनिरुद्ध करायला काही त्रास होत नाही. खरं तर मला खूप त्रास होत होता, कारण त्याचे विचार आणि माझ्या विचारमध्ये जमीन आसमानचा फरक.
बरोबर.
पण तो कोणाला लोक जरी शिव्या घालत असतील तरी माझ्यासाठी ते सुंदर कॅरेक्टर होतं. एक कलाकार म्हणून ते जे कॅरेक्टर अतिशय काय म्हणतात ना चॅलेंजिंग आणि ब्युटिफुल कॅरेक्टर होतं.
बरोबर. हम्म. हम्म.
फारच फारच स्ट्रेट नव्हतंच ते.
हो.
म्हणजे त्याचं त्याचं क्रेडिट मी राजन शाहींना देईन आणि नमिता वर्तकला देईन.
हम्म.
नमिता त्याची गोष्ट लिहायची, नमिता ते कॅरेक्टरचं स्क्रीन प्ले ती लिहायची.
बरं.
त्यामुळे नमितानी ते कॅरेक्टर इतकं भारी रंगवलं होतं आणि कुठून शोधून काढलं, कुठे ते इमोशन्स तिला सापडले. मी तिला बऱ्याच वेळेला विचारायचा प्रयत्न केला की असा माणूस कुठे बघितला तू, की तुला कसं कळलं याची सायकॉलॉजी.
बरोबर.
कारण लिहिताना त्या माणसाची सायकॉलॉजी कळल्याशिवाय, त्याचे विचार कळल्याशिवाय तुम्ही ते लिहू नाही शकत.
खरंय. बरोबर.
आणि दरवेळेला अनिरुद्धनी मला सरप्राईज केलं. अनिरुद्धनी मला दरवेळेला म्हणजे पहिल्या एपिसोडपासनं शेवटच्या एपिसोडपर्यंत एक रोलर कोस्टर राईड होता anirudhha deshmukh.
हो, खूपच.
आणि इतकं इफेक्टिव्ह होतं कॅरेक्टर की बायकांना त्याचा राग यायचा, शिव्या द्यायच्या त्या बायका. आणि वास्तविक इतका राग किंवा इतक्या शिव्या कुठल्या कलाकाराला मिळत नाही, कारण आजकालचं जे ऑडियन्स आहे ना ते खूपच समंजस आहे, खूप मॅच्युअर्ड आहे.
हम्म.
ते पूर्वीच्या बायकांसारखे वाहवत जात नाही. त्यांना माहिती आहे हा अभिनय आहे, त्यांना माहिती आहे की हा ॲक्टिंग करतोय, त्यामुळे ते तेवढ्या पुरताच घेतात, ते फार सीधं.
हम्म.
पण अनिरुद्धच्या बाबतीत त्यांचं गणित चुकलं, ते इन्व्हॉल्व्ह झाल्या बायका, त्या बायकांना त्याचा.
खरंय. एक इकडेच आहे समोर.
हो, मगाशी मी आईला म्हटलं की ते
खरंय. ती रोज न चुकता तुमची ती मालिका बघायची आणि काय हे कसं वागतोय हा? असं वगैरे, म्हणजे लिटरली सगळ्या बायकांची आणि ही दशा हीच असायची.
सगळ्या बायकांची तीच. बरं, मला मी जेव्हा बायकांना भेटायचो तेव्हा मला त्यांच्या रिॲक्शन्स कळायच्याच. सुरुवातीला ते माझ्याशी बोलायला यायच्याच नाही, ते नकोच याच्या नादी लागायला. बरं, बाकीचे कलाकार असतील ना तर बा त्यांच्याबरोबर फोटो काढायचे, याला विचारायचं कसं फोटोसाठी. बरं, याचा फोटो काढून दाखवायचा कोणाला, आपल्याला शिव्या पडतील की अरे याच्यावर कशाला फोटो काढला, आणि नीट वागला का तो, नीट बोलला का तो, उद्धट आहे तो, असं आहे तसं आहे.
अरे बापरे. खरंय.
तर मला ते छान अनुभव आले त्या याचे. पण कलाकाराला असा चॅलेंजिंग रोल मिळणं भाग्य लागतं. ते मला पाच वर्ष करायला मिळालं, त्याच्यामुळे खूप प्रेम मिळालं मला लोकांकडनं.
एखादा काही असा किस्सा आठवतोय का फॅन मुवमेंट ह्या मालिकेच्या रिलेटेड किंवा ह्या दरम्यान एखादा घडलेला?
खूप किस्से घडले. म्हणजे परिसंवादाला जेव्हा आम्ही जायचो, हे कॅरेक्टर सिरियल पॉप्युलर झाल्यानंतर असेच बरेचसे परिसंवाद, ठाण्यामध्ये एक परिसंवाद होता, तर त्या प्रेक्षकगृहामध्ये भरपूर बायका आणि आणि त्या प्रेक्षकगृहाच्या बाहेर चपला बिपला काढून त्या थिएटरमध्ये येऊन सगळे बसले होते आणि आम्ही सगळेच होतो कलाकार, डायरेक्शन, नमिता वगैरे सगळे.
हम्म. हम्म.
तर सगळ्यांना प्रश्न बिश्न विचारायचे आणि एक बाई उठली आणि म्हणाली की हा अनिरुद्ध देशमुखचा मला खूप राग येतो आणि नशीब, मला म्हणाले की नशीब तुझं चांगलं आहे की आम्हाला चपला बाहेर काढायला सांगितलं, तर माझी आज आत्ता इच्छा आहे की तुला ती चप्पल फेकून मारावी.
हा. आई शपथ! अरे बापरे!
आणि मग मी बोलायच्या आधी बाकीच्यांनीच टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले की हीच तर पावती आहे आणि हेच तर खरं यश आहे त्या याचं, की एका बाईला त्याला चप्पल फेकून मारावीशी वाटते, हे त्या कॅरेक्टरचं यश आहे.
खरंय. अगदी, अगदी, अगदी.
आणि असे असंख्य किस्से आहेत. माझी बेळगावची मावशी मला म्हणाली की मला वाटलं नाही रे तू असं असशील. मग मी लहानपणापासून म्हटलं इतका सुशीचा एवढा चांगला, आई एवढी चांगली, पण मुलगा असा कसा इतका असा निघेल असं वाटलं नाही, मला तुझं तोंडही बघायचं नाही.
अरे बापरे!
म्हटलं मावशी मी येणार आहे तुला, नको येऊस.
आई.
मी म्हटलं मी येणार, तरी मी तुला भेटायला येणार, तुला मारावंसं वाटतं ना मार मला, पण मी येणार तुला भेटायला.
बापरे! खतरनाक.
असं ते भरपूर लोक कॅरीड अवे व्हायचे आणि त्यामुळे बाकीचे कलाकार पण खूपच चांगले असल्यामुळे की अरुंधतीला का त्रास देतोय, त्या संजनाला का त्रास देतोय, आप्पांना का देतोय, असं तर ते कलाकार पण चांगले असल्यामुळे त्यांना तो आणखीन राग.
हो. हम्म.
त्यामुळे एक छान टीम झाली होती aai kuthe kay karte.